नमस्कार, माझं नाव सुचेता माझं नाव सुचेता कारुळकर. आज मी अ, ROHA शेतकरी प्रतिष्ठानचं कलिंगड लागवडाचं प्रशिक्षण अ, याच्यावरती एक दिवसाचं शिबिर होतं, ते अटेंड केलं. अ, तर त्याच्यामध्ये अ, अनंत मगर जे आहेत, ज्यांचा चाळीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे, त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे आमच्यासारख्या ज्यांना काहीच याचं ज्ञान नाही आहे त्यांना बरंच ज्ञान मिळालेलं आहे. अ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता आम्ही म्हणजे श कलिंगडाची लागवड कशी करायची, त्याचं हंगाम कुठला असतो आणि कधी केल्यावर तुम्हाला फायदा होईल, बियाणं किंवा ते कसं करायचं, असे दोन तीन प्रकार पण सांगितले. तर आम्ही खूप खूप आभारी आहोत या गोष्टीबद्दल आणि शेतकरी प्रतिष्ठानांनी हे असेच नवीन नवीन उपक्रम चालू ठेवावेत आणि आम्हाला मार्गदर्शन करावं अ, अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.